जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता गणपती बाप्पा वगैरे विसर्जन झाले आणि गावातली पूर्ण मंडळी सगळी गेली, पूर्ण गाव खाली खाली झालं आहे. आणि आम्ही जे स्पीकर वगैरे लावलेले त्यांची आता पॅकिंग वगैरे होत आहे. इथं फक्त लावायचं काम केलं नव्हतं आणि सोडायचं वगैरे आम्हालाच काम लागलेलं आहे. इकडं बरोबर पद्धतशीर पॅकिंग वगैरे करून ठेवलेलं आहे. आणि ज्या आपल्या गावाच्या नाली आहेत त्या पण आहे बघा इकडं चांगल्या आता पॅकिंग वगैरे करून अर्ध्या ठेवलेल्या आहेत पॅकिंग करून. बाकी याच्यात स्पीकर आहे. हे आमचे असो, हे इकडे बघ असो, हा बघ. आणि माझ्या हातात ही बघा कोयती आहे. आणि त्या कोयती घेऊन मी कुठं चाललोय, मी आहे आणि संजोग आहे, आम्ही दोघं जण चाललोय केली काढायला. आपली केली जास्त आली होती ते आता ती बघायला जाऊ. चला चलो. ऊन बघा, हा बघा आपला पांड्या, हा दुसरा तिसरा पांड्या आहे. ह्या साईडने नाही जाणार, इकडनं हे आका बघ का. तर मित्रांनो हे बघा आपली केल पिकलीच वाटतं, अर्धी केली पिकलीत. काल आहे ना माकडाने खाल्ले नाहीत. हे बघा इकडे आहे ना माकडाने खाल्ले नाहीत. काल आले होते माकड, हे बघा खाऊन गेलेत. हे बघा अशी खाल्ले नाहीत. आणि हा एक पिकला आहे, हे बघा पिकले बघा दिसतंय. कडक. इकडे पिवला पिवला झाला.
हे हा आयला पडली. हा बघ कसला पिकला. ज्या आयला ती पडली बघ. खतरनाक पिकलाय. धर. साधी अर्धी तडाखली कशी काय.
कुठं पिकल्यात रे? बस आहे हरू.
धर.
तोच आहे ना, हरूच आहे ना? काढ सगळे व्हिडिओ काढत तरी टाकत जा स्टेटसला. आज ती पण आज जात आहे दुपारी. हो.
या या ओय. तर मित्रांनो, आता आपली केली काढून झालेली आहेत. हे इकडे चिकू पण बघा, चिकू पण चांगला आहे ह्यावर्षी. त्याला चांगला इकडे खत टाकलेला म्हणून चांगला आला तो बघा. चिकू झालेत. त्याच्या पुढं हा चिकू वाढलाच नव्हता, आता वाढला जरा, फांदी वगैरे फुटल्यात त्याच्या. आता हिला केलीला तोड करायला लागेल तिची. हे बघा भरपूर फुटल्या तिकडे.
लिंबू पण आपला तेवढाच राहिला आहे. आता साफसफाई होईल. हे बघा, ही एक आता केल लावलेली आहे ती, ही भरपूर मोठ्यातली केल आहे, मोठा केला येतो तिला. आणि आपण या केल्या होत्या खुटी, हे बघा कशा रुजल्यात खुटी. हे वेलीनी पुरी वाट लावली नाही, वेली तिकडे गेल्या पाहिजे, इकडे नाही आल्या पाहिजे. भोपल्याचे आहेत, भोपला गेला, अजून काही भोपले झालेच नाही. आंब्याची वाट लावायला, हे बघा आंब्याची वाट लावते, तोडून टाकते मी. आंब्याला घेरले ना. खुटी बघा मस्त आल्यात एकदम, एक नंबर झाले. काकडी बघा, ही इथं मी लावली होती, त्याच्यातच लावलेली, त्याच्यात तिकडच्या एवढं काय आल्यात नाही, एक दोनच आले होते.
सगळी काढली ती बारीक ठेवायची, तिथे आता ते हे होणार. एक भोपळा झालाय आता. एक टाक.
तर मित्रांनो आता आपली केली काढून झालेली आहेत, तर आपण अजून काही शेतावरती गेलो नाही. इकडे काकड्या वगैरे आहेत त्या आपण दाखवू, थोड्या थोड्या झाले आहेत. तरी बघा मित्रांनो आता आपण ह्या साईडला आलोय, काकड्या बघा, हे बघा इथे एक काकडी आहे,
ती बघ तिकडे पण झालेत आता चांगले.
हे बघा इथे एक बारीक आहे, हे बघा अजून होत आहे, हे पडवल आहेत.
ए ही बघ, ह्या बघ,
हां हे बघा एक आहे, इथे एक आहे,
ही एक इथे झाली आहे. ती बघ एक झाडावर बघ गेली आहे.
भरपूर आहेत, ह्या काढायला लागतील आता. हे बघा इथे एक आहे,
ती एक झाडावर बघ गेली.
कुठं आहे?
ती बघ, ती शितपली आहे.
हा हा ही बघा एक कुठे गेले, ही बघा. या त्या कवल्या कवल्या काढायच लागते, त्या शोधायला लागतील अजून. शेतावरती झालेत काय
काय नाही तर हा बोलतो ना तुरीमध्ये कोण बसलाय,
बघायला जायला लागेल नंतर.
मेंढ्या पण बांधाय जाव ती मग तर जेव्हा लवकर निघत मेंढ्या बांधून ती.
लोक आता गेली.
पडवल बघा बारीक बारीक.
मुंबईची आली. आता हा गेला नसता तर आता गेला असता म्हणून.
आता भरपूर झालेत काकड्या.
हो आता होता.
हा ह्या बघ लेट आहेत म्हणून मला वाटतं. काय ही काढू काय एक? ही काढतं एक. ही
ती नको आहे. ही काय ही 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 इकडच्या त्यातली काय ती का ती आधी आई ठेवून दे.
का ती एवढीच होईल आता.
नाही असं ते मावशीचं देऊन घातली काय इकडच्या.
हे बघा ही मावशीला द्यायला ठेवला नाही बघा, आणि आम्हाला देत नाही.
चला ते काढता येईल.
हे बघा ही काढतो खायला आम्हाला.
कवळी आहे इथे होले जरा.
कवल्यात पाहिजे.
कवळ्या त्या तिथल्या आपण काढल्या.
मी आता ही पहिली काकडी काढली.
इथं पण ह्या बघ कशा आतमध्ये आहे ते यायला मागत नाही वाटते काय.
आता जाम झाले आहेत.
आता जाम होता इथं वाव नाही ते यायला खाली.
तुला पाहिजे?
आहे त्याला कडवा आहे का ते खाले.
ये कडवी बिडवी नाही ना? जर संजय आधी बघ चाकून. कडक
पाहिजे तिथे.
एकदम भारी आहे. कवली कवली आहे बघा, पूर्ण कवल्या.
हे भेंड बघ कसं जगलं तिथे. हे तिथे असा एक भेंडा होता, त्याच्यातनं असं सर्व दाणं काढलं, तिथं पुरलेलं.
पण भेंड काय झालंच नाही.
हे बघ आता होतं किती.
हा पिकला.
इथं पण काकड्या आहेत.
झालेत, दोन झालेत तिथं. ह्याच्यावर भरपूर झाले आता. चलो.